दोन हजार चोवीसचा I P एलचा अंतिम सामना कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद असा रंगणार आहे. सतराव्या सीझनचा हा अंतिम सामना सव्वीस मे रोजी अर्थात आज चेन्नईच्या चिदंबरम स्टेडियममध्ये आयोजित करण्यात आलाय. दोन्ही संघाचे कट्टर चाहते या सामन्यासाठी प्रचंड उत्सुक आहेत. KKR ने दोनदा I P एलची ट्रॉफी जिंकली आहे, तर SRH ने एकदा ही ट्रॉफी जिंकली. श्रेयस अय्यरच्या नेतृत्वाखाली KKR ने पहिल्या क्वालिफायरमध्ये हैदराबादचा पराभव केला होता आणि दुसऱ्या क्वालिफायरमध्ये SRH ने राजस्थानचा पराभव करून अंतिम सामन्यात स्वतःचं स्थान निश्चित केलं. या सीझनमध्ये दोन्ही संघ दोन वेळा एकमेकांशी भिडले असून दोन्ही वेळा KKR ने विजय मिळवलाय. तज्ज्ञांचा अंदाज आणि आकडेवारी पाहिली तर सनरायझर्स हैदराबादपेक्षा KKR चं पारडं जड असल्याचं आपल्या लक्षात येईल. I P L म्हटलं की सर्वाधिक वेळा विजेते ठरलेल्या मुंबई इंडियन्स आणि चेन्नई सुपर किंग्स या दोन संघांची जास्त चर्चा होते, बोलबाला होतो. पण आज आपण KKR आणि हैदराबाद संघाच्या कामगिरीवर एक नजर टाकूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. KKR आणि सनरायझर्स या दोन्ही संघांनी या सीझनमध्ये एकूण सत्तावीस सामने खेळले. यापैकी कोलकाताने अठरा सामन्यांमध्ये विजय मिळवला आणि सनरायझर्सने नऊ सामने जिंकले आणि यामुळेच KKR चं पारडं SRH पेक्षा जड असल्याचं सांगितलं जात आहे. KKR रविवारी चौथा I P L अंतिम सामना खेळणार असून त्यांनी दोन वेळा या ट्रॉफीवर आपलं नाव कोरलंय. दोन हजार एकवीस मध्ये KKR अंतिम सामन्यापर्यंत पोहोचली होती, तेव्हा बलाढ्य अशा चेन्नई सुपर किंग्स समोर KKR ला सत्तावीस धावांनी हार पत्करावी लागली. दोन हजार बारा आणि दोन हजार चौदा या दोन्ही वर्षी KKR ने गौतम गंभीरच्या नेतृत्वाखाली I P एलची ट्रॉफी जिंकली. सध्या गंभीर हा KKR चा मेंटर म्हणून कामगिरी बजावतोय. तसंच तो लवकरच भारतीय क्रिकेट संघाचा हेड कोच म्हणूनही दिसणार असल्याची चर्चा आजूबाजूला होताना दिसते. SRH तिसऱ्यांदा I P एलच्या अंतिम सामन्यात नशीब आजमावणार आहे. हैदराबादच्या संघाने केवळ एकदाच म्हणजेच दोन हजार सोळा साली I P एलची ट्रॉफी जिंकली होती. त्यावेळी हैदराबाद संघाचं नेतृत्व हे डेव्हिड वॉर्नरने केलं होतं. दोन हजार अठरा साली देखील हैदराबाद अंतिम सामन्यापर्यंत पोहोचली होती, पण त्यावेळीही चेन्नईच्या संघाने आठ गडी राखून त्यांचा पराभव केला होता. कोलकाता संघाचा कर्णधार श्रेयस अय्यर असून त्याने यावेळीही चांगली कामगिरी केली. तसंच त्याच्याबरोबर Nitish Rana, Rinku Singh, Phil Salt, Andre Russell आणि सुनील नरेन सारखे लाजवाब खेळाडू आहेत, ज्यांच्यामुळे यंदा KKR पुन्हा एकदा ट्रॉफीवर आपलं नाव करू शकते अशी शक्यता वर्तवली जाते. तसंच सुनील नरेन हा असा एकमेव ऑलराऊंडर खेळाडू आहे जो KKR कडून चार I P L अंतिम सामन्यात जागा राखून आहे. याआधीचे तीनही सीझन गाजवणाऱ्या सुनील नरेनने या सीझनमध्येही उत्तम कामगिरी केलेली आहे. त्याचा चौदा सामन्यांमध्ये एकशे एकोणऐंशी पॉईंट पंच्याऐंशीचा स्ट्राईक रेट असून त्याने आतापर्यंत चारशे ब्याऐंशी धावा केल्या आहेत. याबरोबरच ओपनर म्हणूनही सुनील नरेनने धुमाकूळ घातलाय.
तसंच K K R I P L मध्ये दोनशे धावांचं टार्गेट चेस करणारी पहिली टीम आहे. अद्याप हा रेकॉर्ड कोणत्याही संघाला मोडता आलेला नाही. एकीकडे KKRचं पारडं जड असलं तरी दुसरीकडे पॅट कमिन्सच्या नेतृत्वाखाली खेळणारी S R H टीमही काही कमी नाहीये. एकूणच दोन्ही संघांमध्ये उत्तम खेळाडू आहेत. स्ट्रॅटेजी सुद्धा त्यांनी उत्तमरित्या आखलेली असणारच. केवळ अनुभवाच्या बाबतीत KKRचं पारडं जड असलं तरी यावेळी तेच जिंकतील असं कोणी छाती ठोकपणे सांगू शकणार नाही, कारण हे क्रिकेट आहे. इथे शेवटच्या बॉलपर्यंत कधीही काहीही घडू शकतं. त्यामुळे यंदाची I P L trophy कोण जिंकणार हे आज स्पष्ट होईल. क्रीडा विश्वातील अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.